आई बिर्याणीची तयारी करते आणि सगळं चिरून ठेवलंय, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. तर मित्रांनो चिकनची ग्रेव्ही बनवायची आहे पहिली, तर त्यासाठी आधी आपण चिकनमध्ये दही टाकून घेऊ.
आलं लसूण पेस्ट दोन चमचे,
आणि मित्रांनो लाल तिखट पण आपण दोन चमचे टाकून घेऊया. मित्रांनो कलरचं तिखट आहे ते अर्धा चमचा टाकून घेऊ. आणि त्यानंतर हळद अर्धा चमचा,
धना पावडर एक चमचा, जिरा पावडर,
त्यांना मित्रांनो मीठ टाकून घेऊ चवीनुसार एक चमचा.
बिर्याणी मसाला.
मित्रांनो बिर्याणीची ग्रेव्ही शिजायला ठेवायची आहे, तर त्यासोबत आपण भात पण शिजायला ठेवू. तर त्यासाठी आपण अर्धा किलोचा टोप घेतला आहे, ज्याच्यात अर्धा किलोची बिर्याणी बनेल. त्याच्यामध्ये पाणी घेतलं आहे शिजवण्यासाठी. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये तांदूळ टाकायचे धुतलेले, चांगले बिर्याणीचे मस्त तांदूळ धुवून घेऊन त्याच्यात शिजायला ठेवूया. आणि यामध्ये आपण आता लिंबू पिळून घेऊया. नुसतेच तांदूळ नाही शिजायला ठेवायचे, तर लिंबू पण पिळून घ्यायचा आहे. अजून दोन चार गोष्टी टाकून घ्यायच्या आहेत. तर अर्धा लिंबू मस्त पिळून घेतला आहे. त्यानंतर लवंग थोडीशी, थोडीशी दालचिनी, मीठ चवीनुसार दोन चमचे आपण टाकून घेतले.
त्यानंतर तेल टाकून घेऊया थोडंसं त्यामध्ये, थोडं ढवळून घेऊया आणि शिजायला ठेवूया आपण तांदूळ. त्यासोबत नंतर मग आपण ग्रेव्ही शिजवायला ठेवूया. ग्रेव्हीसाठी कढई घेतली तर त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ आणि थोडीशी त्यामध्ये आपण दालचिनी टाकून घेऊ. त्यानंतर आपण कट केला थोडासा कांदा आणि त्या कांद्याला ढवळून घेऊया. त्यानंतर आपण मीठ टाकूया एक ते दीड चमचा. त्यानंतर आपण कट केलेला टोमॅटो टाकून घेऊ आणि त्याला पण ढवळून घेऊ. एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकू, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कलरचं लाल तिखट.
थोडीशी हळद, धने पावडर,
आता सगळं मस्त ढवळून घेऊ. आता आपण याच्यामध्ये आपण मॅरिनेशन केलेलं ते सगळं चिकन टाकून घेऊया आणि मिक्सर तर चांगलं ढवळून घेऊ. वरतून कोथिंबीर टाकून घेऊ मस्तपैकी चवीसाठी. त्यासोबत ठेवूया मित्रांनो, आपला भात पण चांगला शिजला आहे, मोठा झाला तांदूळ. आता आपण त्याला काढून घेऊया. मित्रांनो ग्रेव्ही शिजते आणि आई पण कांदा तळून घेते आणि सोबत राणी पण. एट अ टाईम दोन्ही कामं चालू आहेत, कांदा तळायचा आणि ग्रेव्ही शिजवून घ्यायची. आणि मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो तुपाची बिर्याणी एकदा बनवून बघा, तूप भरभरून टाकलं ना बिर्याणी एकदम जळजळत नाही, मस्त एकदम हलकी आणि एकदम टेस्टी लागते बिर्याणी. आता आपण जो तळलेला कांदा होता तो पण थोडा थोडा टाकून घेऊ. मित्रांनो बिर्याणीला थर लावायचा आहे तर आपण आपला टोप घेतला आहे आणि त्याला तेल लावून घेतो पहिला खाली. आणि त्यानंतर जे ग्रेव्हीतलं खालचं तेल असतं, कट असतो, तो टाकून घ्यायचा, म्हणजे तांदूळ आपला खाली करपत नाही.
आता आपण भाताची एक लेअर लावून घेऊया खाली बेसला. राईस व्यवस्थित पसरवून घ्यायचे सगळ्या बाजूने. त्यानंतर चिकनची एक लेअर बनवून घ्यायची. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो कांदा होता तळलेला तो टाकून घेऊ आणि मग एक तूप पण टाकून घेऊ. तूप आम्ही भरभरून टाकतो, तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा. आणि त्यानंतर राईस, अशा सगळ्या लेअर एकावर एक एक लावत जायच्या. मित्रांनो फायनल लेअर झाले, तर त्याच्यावरती वरती तूप आणि त्याच्यानंतर कलर टाकायचा आहे. तूप मस्तपैकी भरपूर टाकून घेऊ. आणि कलरचं तुम्हाला कोणता कलर पाहिजे तो, तर आम्ही तर लाल आणि पिवळा टाकतो, काही काही लोक हिरवा वगैरे पण टाकतात फूड कलर, म्हणजे बिर्याणी मस्त कलरफुल दिसते राईस. आणि याच्यानंतर बिर्याणी शिजवायला ठेवू आणि डायरेक्ट नाही ठेवायचं आहे, तर तवा ठेवायचा आणि त्याच्यावरती पातेलं ठेवायचं, म्हणजे भात करपत नाही. मित्रांनो मस्त अशी आपली बिर्याणी तयार झाली. आणि मित्रांनो आवडली तर नक्की ट्राय करा आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये हॅप्पी न्यू इयर.